हॅलो फ्रेंड्स, खूप दिवस झाले आहे कुठे फिरायलाच नाही गेलो, त्यामुळे ठरवलं की आज बाहेर जायचं फिरायला. पण कुठे जायचं फिक्स नव्हतं, त्यामुळे चाललो होतो. आणि मग सहज विचार केला की इथं खूप मोठं दौंडमध्ये रेल्वे स्टेशन आहे, खूप मोठं आहे ते दौंड जंक्शन आहे. मग तिथे आलो आम्ही. आतमध्ये बघते तर खूप वेळ झाला आहे. हे काय करत होते बघते तर ते प्लॅटफॉर्म तिकीट काढत होते. इथे 5 मिनटं जरी बघायचं असलं प्लॅटफॉर्म तरी पण तिकीटच घ्यावं लागतं, नाहीतर दंड वगैरे पडतो. आणि त्यामुळे मग आता बघत होते की उशीर झाला होता जरा, आभाळ पण आलेलं होतं, पावसाचं वातावरण होतं. बघा असं दौंड जंक्शन खूप मोठं आणि बघतच होते मी इकडं, त्याच्यामुळं चाललो होतो आम्ही असं वरती. मृगण्याचे पप्पा मृगण्याला घेऊन चालले होते, मी मात्र व्हिडिओ काढत होते. कितीतरी रेल्वे होत्या बघा अशा मोठ्या मोठ्या, म्हणजे फर्स्ट टाईम एवढ्या जवळून बघितलं आहे मी. इकडे सहसा एवढी गर्दी पण नव्हती काही, त्याच्यामुळं मी व्हिडिओ काढत होते. आणि अशी गर्दी असली ना तर व्हिडिओ पण काढता येत नाही जास्त, त्याच्यामुळं बरं झालं सगळं काही मोकळंच होतं असं. आणि सगळे सगळे आपल्या प्लॅटफॉर्मवर ज्या ज्या ट्रेन म्हणजे सगळ्या ट्रेन आलेल्या होत्या, त्यांचा टायमिंग होता त्यानुसार. आणि आम्ही बघत होतो आता बघा ट्रेन आली आहे, एवढी मोठी ट्रेन. मी फर्स्ट टाईम अशी एवढी जवळून बघितली ट्रेन. त्याचा आवाजच एवढा होता ना, बापरे, असं वाटत होतं की कानाचे पडदेच फाटून जातं की काय काय माहिती, एवढी मोठी. आणि ते किती भयानक ते असा आवाज येतो त्याचा. म्हणजे सगळे लोक असे वेट करताय रेल्वेचा, बघताय कधी नाही. आणि असे काही काही आहे जे ज्यांचा प्रवास संपला होता त्यांना उतरायचं होतं आणि आम्ही बघत होतो, असं बघतच राहिलो. मृगणे पण बघत होता. आणि बघा ती ट्रेन पण किती मोठी आहे. आणि आम्ही तिथंच थांबलो 5-10 मिनटं. आणि ती ज्यावेळेस ती रेल्वे गेली पुढे त्यावेळेस मग आम्ही तिकडे जाऊन बसलो. फोटो काढू म्हटलं तर यांचं काय, कधी बघावं तर मोबाईल हातामध्येच असतो, तर मोबाईलला काही आरामच नाही बिचाऱ्याला, कधी पण आहे हातामध्येच. त्याच्यानंतर मग फोटो वगैरे काढले, तर बसलो 10-15 मिनटं. ही आता रेल्वे त्याची त्याची प्लॅटफॉर्मवर उभी होती आणि जे पॅसेंजर होते ते पण चालले होते.
आणि आम्ही मग घरी आलो. त्याच्यानंतर घरी आलो होतो तर अंशिका सायकल खेळत होती. मृगमय पण तिच्या पाठीमागं पटकन जाऊन बसला असा. आणि सगळे पण असे खूप सपोर्ट करत असतात सगळे पण. मृगमय छोटा असल्यामुळे त्याला कुठे पण फिरायला घेऊन जातात, त्याला असे बघतात सगळे. खाली जर बसलो ना तर त्याला बघत असतात. मृगमय पण सारखा पळत असतो आहे. आणि बघा कसा अंशिका दिदीला पकडून बसला आहे पाठीमागं. त्याला पण असंच खेळायला आवडतं आहे. मस्त चालले होते दोघं. त्यांना बोलले की चला तुम्ही, तुमचा व्हिडिओ काढते. आणि मृगमय बघा कसा पॅक पकडून बसलाय. मृगमय सगळ्यात छोटा असल्यामुळे त्याला कुणी पण फिरायला घेऊन जातं आणि मृगमयला पण मज्जा वाटत असती. बघा कसा बसलाय पॅक आणि बघतोय. त्यांना बोलले की आता थांबा, आता पडेल तो. त्याच्यानंतर मग घरी गेलो, आवरलं जरा, आम्हाला बाहेर जायचं होतं. मृगमयच्या फ्रेंडचा बड्डे होता, त्याच्यामुळे त्याचं पण आवरलं आणि आमचं पण आवरलं. आणि तो बघा, त्याला न्यू ड्रेस वगैरे घातला, एक चांगलं तयार केलं ना की तो लगेच पोज देत असतो. फोटो काढायला पण चांगलाच आवडतं त्याला. ते बघ कशी पोज देतो आहे. असं उभा राहिला आहे. त्याला बोललं की पटकन चल चल, उशीर होतो आहे. एकतर आधीच फिरून आलं होतं त्याच्यामुळं थोडंसं आणि इकडे पण जायचं, त्याच्यामुळं आवरलं होतं. आणि त्याचं चाललंच होतं फोटो सेशन. त्याच्यानंतर मग आम्ही बड्डेला गेलो. बड्डे झाला होता आणि मृगमय पण बड्डे बॉयच्या चेअरवर जाऊन बसला. त्याला वाटत होतं जसं काय माझंच बड्डे आहे. आणि त्यांनी ते बड्डे बॉयची कॅप वगैरे घातलेली, बसला होता तिथे. आणि बड्डे बॉयचं तर चांगलंच चालू होतं सेलिब्रेशन. ते स्प्रे वगैरे मारून बघा कसं ते सगळं तोंड वगैरे भरलं आहे त्यांचं. आणि मृगमय त्यांच्याकडे बघतच होता, काहीतरी त्याला ते नवीन नवीनच होतं असं. आणि मुलं पण चांगले एन्जॉय करते सगळे. मृगमयने पण चांगला एन्जॉय केला, खेळला त्यांच्यासोबत. आणि त्याच्यानंतर मग जेवण वगैरे केलं. आणि इकडे बड्डे बॉय, त्याचं फ्रेंड वगैरे कॅरम खेळत होते. मृगमयला काय माहीत नाही याच्यामधलं, पण ते जसे करत होते का तसं तो पण खेळत होता. म्हणजे तो खूप ॲक्टिव्ह आहे तसा, जिथे जाईल त्याच्यावर तिथे मॅच होत असतो. आणि बघा कसं खेळतोय, प्रत्येक गोष्टीचा कसा आनंद घेतोय तो. आणि तो पण बघत होता. आता उशीर झालेला होता, आम्हाला पण घरी जायचं होतं. त्याला बोलले की चल पटपट आवर आणि घरी जाऊ आपण. आणि त्याचं चाललंच होतं खेळायचं काम असं. ते बघा, हर्ष त्याला खेळून देत नव्हता. मी त्याला सांगितलं, अरे बाळा थोडा वेळ खेळू दे, आम्हाला घरी जायचं आहे. मग तोपर्यंत बसला तिथं तो. आणि तो काय ऐकतच नव्हता आहे. थोडा वेळ खेळायला. ते बघा कसं खेळतोय तो, तसं दादा करतो ना तसंच करत होता तो एकदम. त्यासाठी नवीन नवीन बघितले त्याने कॅरम, त्यांनी याच्या आधी कधी खेळलेलं नाही आणि आम्ही त्याला आणलेलं पण नव्हतं. आणि त्याला ते असं बघायला भेटतं आहे काहीतरी नवीन आणि तो पण चांगला एन्जॉय करत होता. मग त्याचं खेळून झाल्यानंतर मग आम्ही गेलो घरी.